शिवसेना शिंदे गटाचे संजय काजळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. नाशिक शिवसेना शिंदे गटाचे संघटक संजय काजळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा नांदूर नाका येथे पार पडला. यावेळी संजय काजळे यांनी स्थापन केलेल्या कौशल्य माता फाउंडेशनतर्फे तसेच रक्तदान शिबिर, अनाथ मुला मुलांना पुस्तकांचे वाटप, छत्री वाटप करण्यात आले. संजय काजळे हे कौशल्य माता फाउंडेशनच्या वतीने नेहमीच उपक्रम राबवत असतात. अभिष्टचिंतन सोहळा प्रसंगी त्र्यंबकेश्वर येथील अनाथ आश्रमातील विद्यार्थी उपस्थित होते. त्यांनी उपस्थित नागरिकांच्या डोळ्यात पाणी आले होते, असा संदेश त्र्यंबकेश्वर येथील आश्रमातील विद्यार्थ्यांनी नागरिकांना दिला. यावेळी संजय काजळे यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उपनेते तथा जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, उद्धव निमसे, नांदूर सोसायटीचे चेअरमन सुरेश निमसे, शरद निमसे, रिपाई गटाचे अनिलभाई गांगुर्डे, हेमंत आप्पा गोडसे, दिलीप निमसे, विनोद बागुल, सुधीर निमसे, सौरभ निमसे, अनिल बुम बुनगे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, लोकसेवा न्यूज, नाशिक.